आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम रुपये सहाशे तेरा कोटी ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आली आहेत. भंडारा जिल्ह्यातील धान ज्या धान खरेदी केंद्रांच्या प्रमाणित हुंड्या कार्यालयात जमा करण्यात आलेल्या आहेत, त्या धान खरेदी केंद्रांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत भंडारा जिल्ह्यातील धान खरेदी केंद्रांवर एकूण एक लाख पासष्ट हजार सातशे शहाण्णव शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असून नव्वद हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांकडून अठ्ठावीस लाख बासष्ट हजार दोनशे एकोणतीस पूर्णांक नऊ पाच क्विंटल धान खरेदी झालेली आहे. शासन पत्रान्वये खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील धान खरेदीकरिता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सदर मुदतवाढीचा सदर मुदतवाढीच्या कालावधीत धान खरेदीकरिता शासनाने दिलेल्या सर्व निर्देशांचे तंतोतंत पालन करूनच नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून धानाची खरेदी करण्यात यावी, असे आवाहन डॉक्टर संजय कोलते, जिल्हाधिकारी भंडारा यांच्या निर्देशानुसार सुधीर पाटील, जिल्हा पणन अधिकारी भंडारा यांनी दिनांक बारा मार्च रोजी दुपारी चार वाजता दरम्यान केले आहे.